आज आपण संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 761वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. अभंग 6 चरणाचा आहे, एक चरण 4 कटकणीचा आहे, म्हणून प्रत्येक चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. आता पदपदांतराची सेवा संपादिली स्वामी केशवा, धन्यामुच्या दैवा जोडीला तुम्ही. प्रथम संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, आता पदपदांतराची सेवा संपादिली स्वामी केशवा, धन्यामुच्या दैवा जोडीला तुम्ही. कारण संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या गाथ्यामधील 761 हा अभंग आहे. समाधी सोहळा माऊलीचं प्रकरण, या प्रकरणामधला हा दुसरा अभंग आहे. कारण संत नामदेव महाराजांनी 70 अभंग समाधी सोहळ्यानिमित्त केलेले आहेत. त्यापैकी 3 अभंग माऊलीचे आहेत. माऊलीचे आहेत म्हणजे जे माऊलीने जे बोललेलं होतं समाधीच्या वेळेस, असं मला वाटतं ते तंतोतंत वर्णन नामदेव महाराजांनी केलेलं आहे. माऊलीच्या मुखावाटे जे गेलेले शब्द होते तेच अभंग नामदेव महाराजांनी म्हणून माऊलीचे अभंग ते म्हणून लिहिले असावे असं मला वाटतं. कारण नामदेव महाराज म्हणतात की आता पदपदांतराची सेवा संपादिली स्वामी केशवा, धन्यामुच्या दैवा जोडीला तुम्ही. आता हे माऊली बोलतात. माऊली कुणाला बोलतात? आता सहज शब्द माऊली त्यांच्या जीवनामध्ये कधीच उच्चारित नाहीत. आता आता हा शब्द त्यांनी केशव, केशव हाच पांडुरंग परमात्मा आहे, हाच भगवान श्रीकृष्ण आहे. त्या केशवाला म्हणतात, हे केशवा, तुम्ही माझ्या जीवनामध्ये काय केलात? तर माझे गुरु निवृत्तीनाथ यांच्या पद म्हणजे त्यांच्या पायाची किंवा त्यांच्या चरणाची सेवा करण्याची जबाबदारी माझ्याकडे सोपविला होतात. ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे निष्ठेने माझ्या जीवनामध्ये पूर्ण केलेली आहे.
म्हणून माझ्या काय माझं भाग्य, त्या माझ्या भाग्यालाही मी माझ्या जीवनामध्ये धन्यता देतो. आणि तुम्ही इथून पुढेही माझा जर माझा कधी जन्माला आलो, मी अवतार घेतला तर मला अशीच संधी द्या, कारण माझे गुरु निवृत्तीनाथ यांच्या चरणाची सेवा करण्याची, तुमच्या चरणाची सेवा करण्याची ही संधी द्या अशी विनंती माऊली. कारण भगवान पांडुरंग परमात्मा किंवा भगवान केशव यांच्याकडे करतात, गुरु त्यांचे निवृत्तीनाथाकडे करतात, असा पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, आत्मविद्या बोलावया कारण, सुख पावले श्रोते सज्जन, आता जे आरंभिले मन ते आपण सिद्धी न्यावे. आता माझे गुरु जे निवृत्तीनाथ आहेत त्यांनी काय केलं, मला आत्मविद्येचं जे ज्ञान आहे ते ज्ञान माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त करून दिलं. आणि ते ज्ञान मला प्राप्त झाल्यावर मला ते बोलतं केलं, त्याने बोलतं केलं. माझ्या जीवनामध्ये मला आधी बोलता येत नव्हतं आणि बोलतं केल्यानंतर त्यांनी माझ्याकडून असं बोलून घेतलं, सार्थ ज्ञानेश्वरी हा ग्रंथ 9030 ओव्या माझ्या मुखावाट त्यांनी वधवून घेतल्या. चांगदेव पासटी, अमृत अनुभव, अभंग, गवळण, भारूड, हरिपाठ, पसायदान असं विविध प्रकारचं त्यांनी माझ्या मुखावाट वधवून घेतलं. मी काही माझ्याकडे काही ज्ञान नाही, त्यांनी बोलतं केलं, त्यांनी बोलून घेतल्यामुळे माझ्या जीवनामध्ये बोललो. आणि हे बोललो असताना श्रोत्यांना, सज्जन लोकांना त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत सुख, समाधान, शांती त्यांना प्राप्त झाली. आता ते सुख शांती प्राप्त होण्याचं कारण माझे गुरुची कृपा, निवृत्तीनाथाची कृपा आहे. त्याच्यामध्ये माझं काही श्रेय नाही, ते श्रेय त्या गुरु निवृत्तीनाथ महाराजांना जातं. मी माझ्या जीवनामध्ये त्यांनी बोलतं केल्यामुळे मी बोललेलं आहे. माझ्या जीवनाचं आता कार्य संपलेलं आहे, म्हणून आता जे आरंभिले मन ते आपण सिद्धीने हवे. आता काय करा, मी माझ्या जीवनामध्ये माझ्या मनानं जे ठरविलेलं आहे, आता त्यांच्या मनानं काय ठरविलेलं आहे, समाधी घेण्याचं त्यांच्या मनानं ठरविलेलं आहे. आता वय किती आहे माऊलीचं, 21-22 वर्षाचं वय, शके 1218, गुरुवार, कार्तिक वद्य त्रयोदशी, इसवी सन 1296.
दुपारी 12 वाजता माऊलीनं संजीवन समाधी घेतली. आता त्यांच्या मनाचा निर्धार झाला, या जगाचा निरोप घ्यायचा आहे. आपल्याला 20-22 वर्षामध्ये असा निरोप घेण्याचा वाटतं का? आपला संसार पूर्ण झाला, परमार्थ पूर्ण झाला आणि आता संजीवन समाधी घेऊ किंवा देह ठेवावा असं थोडं तरी आपल्या मनामध्ये येतो का? काय त्यांची दृढ श्रद्धा त्या गुरुवर असेल, काय त्यांची श्रद्धा त्या भगवंतावर असेल, ते माऊलीच जाणं. म्हणून त्यांनी माऊली म्हणतात, मी माझ्या जीवनामध्ये आता हा दृढ निश्चय केलेला आहे समाधी घेण्याचा, तो निश्चय सिद्धीला नेण्याचं काम कारण भगवान केशव यांनीच करावं. स्वामी माझे जे निवृत्तीनाथ आहेत, तुम्ही दोघांनी माझ्या जीवनामध्ये हे मी जे केलेली प्रार्थना आहे, माझा जो निश्चय आहे तो सिद्धीला नेण्याचं काम तुम्ही करावं असं तुमच्या चरणी मी विनंती करतो, असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, भू वैकुंठ एक पंढरी, त्याहून आगळी अलंकापुरी, सिद्धेश्वरा शेजारी इंद्रायणी. कारण भू म्हणजे ही या मृत्यू लोकामध्ये एक वैकुंठ आहे. कोणतं आहे? पंढरपूर हेच वैकुंठ आहे. त्या पंढरपुरामध्ये 28 युगापासून तो पांडुरंग परमात्मा विठेवर उभा आहे. त्या पुंडलिकाच्या भक्तीमुळे तो आला, त्याने वीट भरकवली आणि तो 28 युगापासून उभा आहे. तिथं येणाऱ्या भक्ताला तो त्याच्या जीवनामध्ये त्याला कल्याण करतो, त्याला सुख समाधान प्राप्त करून देतो. म्हणून मग पांडुरंग परमात्मा जो करतो ते करायला लावणारा कोण आहे? भक्त पुंडलिक आहे. त्याच्या पुण्याईनं किंवा त्याच्या तपाच्या बळावर तो पांडुरंग परमात्मा 28 युगापासून विठेवर उभा आहे. तेच या भूलोकामध्ये वैकुंठ आहे. आता ते वैकुंठाला आषाढी वारीला हजारो लोक जातात, कारण पहिलंपासून जातात. माझी एक विनंती आहे, माऊली इथं मागणी मागतात. माऊली काय म्हणतात? त्याहून आगळी अलंकापुरी, त्यापेक्षा वेगळं आगळं असलं एक अलंकापुरी क्षेत्र बनवा. आणि तिथं जे सिद्धेश्वराचं जे मंदिर आहे किंवा सिद्धेश्वराचं हे पूर्वीपासून आहे, कारण आळंदीमध्ये सिद्धेश्वराचं जी मंदिर पुरातन आहे, कारण तिथं ब्रह्मदेवानं 125 वर्ष तपश्चर्या केलेली आहे. असं पवित्र असणारं ते सिद्धेश्वराचं ठिकाण, ते बेट म्हणतं. म्हणून हे सिद्धेश्वराचं जे कारण मंदिर आहे आळंदीमध्ये, ते पूर्वीपासून आहे. ते सिद्धेश्वराच्या शेजारीच, कारण इंद्रायणी काठीच्या शेजारीच, कारण त्या सिद्धेश्वराच्या शेजारीच मला समाधी घ्यायची आहे.
असं माऊली, कारण आपली मनामधलं मनोगत, कारण भगवान पांडुरंग परमात्मा किंवा भगवान केशवाकडे करतात असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, त्रिपुटी पश्चिम मोक्षाची वाट, प्रत्यक्ष कैलास सिद्धपेठ, गोपाळपुरी केली गोष्ट चौघी जणी. आता इथं भगवान पांडुरंग परमात्माला भगवान ज्ञानोबाराय सांगतात, पांडुरंग परमात्माला आठवण करून देतात. पांडुरंग परमात्मा, कारण तो माऊलीच्या समाधी सोहळ्याला पांडुरंग परमात्मा माता रुक्माई हे हजर होत्या. कारण माऊलीनी समाधी घेण्याचं एक महिन्यापूर्वीच कारण पंढरपुरामध्ये ठरविलं होतं. तिथं भगवान पांडुरंग परमात्मा, माता रुक्मिण आणि चौघजण म्हणतात इथं माऊली कोण कोण होते, गोपाळपुरी या ठिकाणी त्यांची गोष्ट झाली होती. काय झालं होतं की समाधी कशी घ्यायचं, काय करायचं हे पांडुरंग परमात्मा, माता रुक्मिण, नामदेव महाराज आणि माऊली या चौघामध्ये चर्चा झाली होती. आणि ती चर्चा झालेली पंढरपूर गोपाळपुरामध्ये त्याची आठवण माऊली पांडुरंग परमात्मा यांना करून देतात. म्हणून सांगतात ती आपण चौघजण होतो, प्रत्यक्ष कैलास सिद्धपेठ गोपाळपुरी केली गोष्ट चौघी जणी. आपण जे गोपाळपुरामध्ये केलेली गोष्ट आहे, मी तुम्हाला जे बोललेलं आहे, म्हणून जी त्रिपुटी म्हणतात. आता त्रिपुटी म्हणजे काय, या त्रिपुटीचे अनेक अर्थ होतात. आता त्याच्याबद्दल त्या चौघाची चर्चा झालेली आहे, मोठे माणसं आहेत. आता पांडुरंग परमात्मा, माऊली, नामदेव महाराज, आईसाहेब ह्या चौघ जणांची चर्चा म्हणल्यावर का सामान्य चर्चा नाही. आता ह्या त्रिपुटीच्या अनेक व्याख्या आहेत. परमेश्वर, आत्मा, जगत, ज्ञेय, ज्ञाता, ज्ञान, ध्येय, ध्याता, ध्याता, ध्यान, कर्ता, कर्म, क्रिया, दृश्य, दृष्टा व दर्शन अशा या त्रिपुटीच्या व्याख्या वेगळ्या वेगळ्या आहेत. आता माऊलीच ज्ञानेश्वरीमध्ये काय म्हणतात ते पाहू. परे आत्मज्ञानाच्या पटी अन्यथा ज्ञानाचे चित्रवटी, तेथे चितारणी हे त्रिपुटी प्रसिद्ध जे काम, जे ज्ञान ज्ञाता हे जगाचे बीजत्रय, ते कर्माची निसंदेह प्रवृत्ती जाण. आता माऊली सांगतात की परंतु अज्ञानरूपी वस्त्रावर जे विपरीत ज्ञानाचे स्थूल सूक्ष्म प्रपंचाचे चित्र उमटते तेथे चित्र काढणारी जी ही त्रिपुटी प्रसिद्ध आहे, ज्ञान ज्ञेय ज्ञाता हे कर्माचे प्रवृत्ती त्रय आहे. कारण कर्म म्हटलं की इंद्रिय आले, इंद्रिय कर्म कर्ता असे तीन प्रकारच्या कर्माचा कर्मसंचय आहे. असं त्रिपुटीबद्दल त्या तिघाची मोठ्या माणसाची चर्चा झालेली आहे. आता ती काय चर्चा झाली तिची आठवण माऊली पांडुरंग परमात्माला करून देतात आणि पांडुरंग परमात्म्याला सांगतात की त्या पंढरपुरामध्ये आपण जे बोललेलं आहे तेच अलंकापुरीमध्ये प्रत्यक्ष कैलास असं सिद्धपीठ निर्माण करायचं आहे. तुम्ही करतो अशी मला पंढरपुरामध्ये जबान दिलेली होती आणि आता ती जबान दिलेली तुम्ही पूर्ण करायची आहे. म्हणून या अलंकापुरीला जो मनुष्य येईल, इथं या सिद्धबेटामध्ये येईल आणि त्याच्या जीवनामध्ये, कारण स्वामी माझे गुरुजी आहेत निवृत्तीनाथ, हे सिद्धबेटामध्ये ते पूर्वीपासूनच आहेत. त्यांचं दर्शन घेऊन जे माऊलीचं दर्शन घेतील मग त्यांना त्यांच्या जीवनामध्ये मोक्षाची वाट नक्की त्यांना प्राप्त होईल. माऊली म्हणतात की पांडुरंग परमात्मा जसा 28 युगापासून त्या पुंडलिकाच्या कृपा आशीर्वादाने भक्ताचं कल्याण करतो, तसं तुम्हीही मला इथं येणारा प्रत्येक मग जो मनुष्य आहे तो ज्ञानी असेल, अज्ञानी असेल, तो चोर असेल, कुणीही असेल, तो आळंदीला आल्यानंतर त्याला कल्याण करायचं, त्याला सुख समाधान देण्याचं तुम्ही मला वचन दिलं होतं, अशी आठवण करून माऊली कारण पांडुरंग परमात्माला देतात. असा अभंगाच्या चौथ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये माऊली म्हणतात, न लगे कलियुगीचे वारा, जे जे बोलिलो जगोद्वरा, मागितला थारा पदी तुझ्या. माऊली सांगतात आता हे कलियुग चालू आहे, या कलियुगामध्ये नीतिमूल्याला किंमत राहणार नाही, देवाला लोक मानणार नाहीत, कारण या कलीचा महिमा एवढा आघात आहे हे मला मान्य आहे. पण जो अलंकापुरी आळंदीला येईल आणि सिद्धेश्वराचं दर्शन घेईल, कारण माझ्या पांडुरंग परमात्माचं आणि माऊलीचं जो दर्शन घेईल, मी जे जे बोललेलं आहे त्या त्याप्रमाणे तुम्ही ते केलंच पाहिजे, कारण तुम्हीच त्यांचे मायबाप आहात. जसं पंढरपुरामध्ये तुम्ही मायबाप आहात, इथंही तुम्हीच मायबाप आहात. या कलियुगामध्ये जे जे लोक माझ्याकडे येतील त्यांना कलीचा वारा तुम्ही लागू देऊ नका, त्यांच्या मागं कलीचा वारा लागू देऊ नका. ते माझे भक्त आहेत, म्हणून त्या भक्ताच्या जीवनामध्ये एवढं तरी करा, त्यांना पांडुरंग परमात्मा तुमची भक्ती किंवा इथं आलेल्या भक्ताला त्याची इच्छा, त्याला सुख समाधान शांती मिळावी असं वचन द्या. दिलेलं आहे ते पूर्ण करण्याचं तुम्ही आज मला ग्वाही द्या, असं माऊली पांडुरंग परमात्मा यांच्याकडे करतात. अभंगाच्या पाचव्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये माऊली म्हणतात, आता वैराग्याचे बळ, सिद्धी प्राप्तीचे फळ, ज्ञानदेवे घेतली आळ, जाना स्थळ आवडीचे. माऊली म्हणतात, कारण माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये आता वैराग्याचे बळ, माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये वैराग्याच्या बळावर, कारण सिद्धीच्या बळावर त्या पांडुरंग परमात्म्याला बांधून घेतलेलं आहे. जसं त्या पुंडलिकानं बांधून घेऊन पांडुरंगाला विठेवर उभा केलं, तसं इथं माऊलीनेही भगवंताला बांधून घेतलेलं आहे. जसं आपण उदाहरणादाखल एखाद्याचं शेत घेतो तर त्याची इसार पावती करतो, त्याला काहीतरी इसार देतो आणि लिहून घेतो. सोयरीक झाली तर आपण सुपारी फोडतो. काही कोणत्याही व्यवहारामध्ये आपण त्याला बांधून घेत असतो. तसं माऊलीने या संपूर्ण अभंगामध्ये 6 चरणामध्ये भगवंताला बांधून घेतलेलं आहे. आणि कशासाठी बांधून घेतलं? कारण त्यांच्या भक्तावर असणारं प्रेम. कारण म्हणून या माऊलीला आई म्हणतात. आईचं जे मातृत्व आहे, जे प्रेम आहे, माझं लेकरू कितीही चुकीचं असेल तर त्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे. कितीही पापी असेल, कितीही अधर्मी असेल तर ते लेकरू माझं सुधारणारच आहे. भगवंताकडे नियम चालतात म्हणून भगवंताला माऊलीने इथं बांधून घेतलेलं आहे. आणि भगवंताला, कारण माऊलीच्या वैराग्याच्या बळामुळं, माऊलीच्या तपश्चर्याच्या बळामुळं खाली मान घालून हो हो म्हणावं लागतं किंवा माऊलीचे मनोरथ पूर्ण करावे लागतात. म्हणून आज तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आळंदीला गेल्यानंतर फक्त माऊलीचं मनोभावे त्यांच्या चरणाची सेवा करा, दर्शन घ्या, माऊलीचं घ्या, सिद्धेश्वराचं घ्या. नक्की तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती, तुमचे मनोरथ हे माऊली पूर्ण केल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये राहणार नाहीत असा विश्वास माझ्या जीवनामध्ये मी अनुभूतीमधून देतो. कारण माऊली हीच आई आहे. आईला आपलं लेकरू कितीही चुकलं तरी त्या लेकराबद्दलचं प्रेम ममत्व राहतं. तसं हे माऊली आपली आई आहेत आणि आईनं त्या भगवंताला बांधलेलं आहे, भक्तीनं बांधलेलं आहे, वैराग्यानं बांधलेलं आहे, प्रेमानं बांधलेलं आहे. म्हणून या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय पांडुरंग परमात्मा हे शब्दरूपी भावपुष्प संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली, कारण ही आई आहे, आईच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.